आमचं म्हणणं ते त्यांचीच तर भूमिका आहे त्यांची तेच तर आळाकडे आणतात ना मग एकीकडे हे भूमिका घेतात एकीकडे ते भूमिका घेतात उलट काँग्रेसकडे ते चेंडू ढकलून देतात म्हणून हे कुठंतरी थांबलं पाहिजे त्यांनी त्यांची सुद्धा स्पष्ट भूमिका असली पाहिजे की मराठ्यांचं आरक्षण द्यायचं हे कशा कशा पद्धतीनं द्यायचं मग ते सरकारमध्ये आहेत वरती त्यांचं सरकार आहे खाली त्यांचं सरकार आहे म्हणून केंद्रात त्यांनी मराठ्यांसाठी स्पेशल आरक्षणाची मागणी करावी आणि आरक्षण द्यावं केंद्र सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलं पाहिजे तुम्हाला हो केंद्र सरकारनं निश्चित आंदोलनाची पार्श्वभूमी पाहता या, केंद्र सरकारनं स्पेशल अधिवेशन बोलावलं पाहिजे आणि मराठ्यांचा प्रश्न हा निकाली काढला पाहिजे मुंबईमध्ये दाखल झालेली आहे बेमुदन उपोषणाला ते बसलेले आहे कसं पाहता त्यांच्या या आंदोलनाकडे त्याचा त्यांचं आंदोलन जे आहे ते निश्चितच स्वागतार्य आहे मराठ्यांना आरक्षण देणं हे गरजेचं आहे आतापर्यंत तो, तो प्रश्न ढिकाली लागला पाहिजे होता परंतु अनेक वेळा त्यांची त्यांनी आंदोलन केले असतील किंवा के त्यांच्या पूर्वी सुद्धा आंदोलनाचे झाले ते आंदोलन यांना त्या कारणानं अं धडपून टाक टाकत असतील किंवा खोटे आश्वासन देऊन ते अं गुंडाळ गुंडाळले गेले असतील म्हणून आज तो त्यांनी जो निर्णय घेतला करो या मोरोचा तो निश्चितच स्वागतार्ह आहे